मागच्या आठवड्यात शेअर मार्केटमध्ये भन्नाट बातमी आली की भारतातील इलेक्ट्रिक बस निर्माता कंपनी JBM Auto या शेअरने तब्बल पंधरा पर्सेंटची उसळी घेतली. तर यामागचं कारण काय आहे? तर यामागचं कारण असं होतं की ई मोबिलिटीमधील यांच्या शेअर्समध्ये मोठ्या कंपनीनं गुंतवणूक केली. याबद्दल आपण माहिती घेणार आहोत, पण त्या अगोदर सोपी गुंतवणूक या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन म्हणजेच काय I F C या कंपनीनं शंभर मिलियन डॉलर म्हणजे भारतीय चलनात सांगायचं झालं तर आठशे तीस कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. तर JBM Auto जी कंपनी आहे याच्या या कंपनीमध्ये I F C या कंपनीनं आठशे तीस कोटी भारतीय चलनामध्ये आणि अमेरिकन चलनामध्ये शंभर मिलियन डॉलर इतके पैसे जे आहेत ते गुंतवणूक करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तर या बातमीमुळं काय झालं? तर या बातमीमुळं I F सीची आत्तापर्यंतची सर्वात मोठी इलेक्ट्रिक व्हेकल इन्व्हेस्टमेंट डील आहे हे मार्केटमध्ये जाहीर झालं. तर या मोठ्या डीलमुळं JBM Autoचे शेअर्स मागच्या आठवड्यात अचानक एकाच दिवशी पंधरा टक्क्यांनी उसळी घेतली आणि जे गुंतवणूकदार आहे आधीच्या शेअर्समध्ये होते त्यांचा आज अक्षरशः जॅकपॉट लागल्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. मित्रांनो, JBM Auto या कंपनीबद्दल आपण काही फायनान्शियल माहिती पाहणार आहोत. ही कंपनी साधारणतः एकोणीसशे त्र्याऐंशी साली स्थापन झाली. या कंपनीचं जे काम चालतं टूल्स, डायज अँड मॉड्यूल्स या शीट मेटल्स याचं मॅन्युफॅक्चरिंगचं काम चालतं आणि सेकंड बिझनेस यांचा बस मॅन्युफॅक्चरिंगचा पण आहे. कंपनीचं जे मार्केट कॅप आहे सोळा हजार को कोटीपेक्षा पण जास्त मार्केट कॅप आहे. कंपनीचा जो हाय होता एक हजार रुपयाचा हाय होता, लो होता चारशे एकोणनव्वद रुपयाचा आणि करंट प्राईस आहे सातशे तेरा रुपये. म्हणजे आत्ता पण कंपनी तुम्हाला तीस टक्के डिस्काउंटमध्ये मिळत आहे. म्हणजे हाय आहे एक हजार रुपये आणि आता करंट प्राईस आहे सातशे तेरा रुपये. म्हणजे सातशे रुपयाला शेअर मिळतोय, एक हजार रुपयाचा शेअर होता, तीस टक्के तुम्हाला डिस्काउंटमध्ये आत्ता शेअर मिळतोय. आणि कंपनीची जी ऑर्डर बुक आहे जवळपास तेरा हजार कोटीची ऑर्डर बुक आहे. कंपनीचं मार्केट कॅप सोळा हजार कोटीचं आहे, म्हणजे ऐंशी टक्के यांच्याकडं कंपनीच्या मार्केट कॅप इतकी ऑर्डर बुकच आलेली आहे. कंपन्यांकडे बिझनेस नसतो तर यांच्याकडे खूप सारा असा बिझनेस आहे. भारत सरकार आणि जे आपल्या भारतातील स्टेट गव्हर्नमेंट असतील यांना अकरा हजार बसेस यांना बनवून द्यायच्या आहेत, तर ही यांच्याकडे एक्झिक्युशन करायचे आहे. त्यांना टोटल अकरा हजार बसेसचं निर्माण करून भारत सरकार, काही प्रायव्हेट कंपनीज असतील, प्रायव्हेट रिटेल कस्टमर्स असतील, यांना ह्या बसेस यांना भविष्यामध्ये सप्लाय करायच्या आहेत. कंपनीच्या क्षेत्रामध्ये काम करते ते क्षेत्र चांगलं आहे, फ्युचर ओरिएंटेड आहे, पण कंपनीचे फायनान्शियल पाहणं कधीही गरजेचं. जर तुम्ही मार्च दोन हजार बावीसचं कंपनीचा रिझल्ट जर बघितला इयरली तर तीन हजार एकशे त्र्याण्णव कोटीचा यांचा सेल्स होता. तोच सेल्स वाढून दोन हजार तेवीसमध्ये तीन हजार आठशे सत्तावन्न कोटीचा झाला आणि पुढे दोन हजार चोवीसमध्ये तोच सेल पाच हजार नऊ कोटीचा झाला आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पाच हजार चारशे बहात्तर कोटीचा झाला आणि तो आता दोन हजार सव्वीसमध्ये एस्टिमेटेड आहे पाच हजार पाचशे ब्याऐंशी कोटी. अशा प्रकारचे कंपनीचे इयरली फायनान्शियल्स आहेत. तर कंपनीवरती तुम्ही म्हणाल कर्ज किती आहे, तर मार्च दोन हजार पंचवीस या कॉलममध्ये गेला आणि बॉरोईंगमध्ये जर तुम्ही लाईनमध्ये बघितलं तर दोन हजार सहाशे तीस कोटी रुपयाचं कर्ज आहे. म्हणजे अडीच हजार कोटीपेक्षा पण कंपनीकडं कर्ज आहे. आणि आपण जर बॅलन्स शीट बघितली तर कर्ज आपल्याला थोडे जास्त कंपनीच्या मार्केट कॅपनुसार जास्त वाटते. कंपनीचं मार्केट कॅप आहे साधारणतः सोळा हजार कोटीचं आणि अडीच हजार कोटी यांच्याकडे कर्ज आहे, म्हणजे तीस टक्के ते पंचवीस टक्के याच्यावरती कर्ज आहे. तर कर्ज पण यांच्याकडे खूप आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट कोणती असती तर शेअर होल्डिंग पॅटर्न. कोणताही शेअर घेण्या अगोदर तुम्ही शेअर होल्डिंग तपासला पाहिजे. मालकच त्यामधनं जर निघून जात असेल तर तुम्ही त्या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात काही अर्थ नाही. दोन हजार चोवीसपासून तर पंचवीसपर्यंत आपण ही स्टेबल इन्व्हेस्टमेंट प्रमोटरची आहे. सदुसष्ट पॉईंट त्रेपन्न टक्के प्रमोटरची होल्डिंग आहे. एफ I S आहे two point thirty percent, D I आहे zero point zero nine percent आणि पब्लिक आहे थर्टी पर्सेंट. तर अशा प्रकारचे यांच्यामध्ये शेअर्स होल्डिंग पॅटर्न आहे. तर मित्रांनो, तुम्ही याच्या कन्क्लुजनमध्ये जर गेला तर सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे ती कंपनीची ऑर्डर बुक. कंपनीकडे खूप मोठ्या अशा प्रकारचे ऑर्डर बुक आहे. अकरा हजार बसेस यांना प्रायव्हेट अँड गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सप्लाय करायचे आहेत आणि बारा हजार नऊशे नऊशे कोटी रुपयाची ऑर्डर बुक, जवळपास तेरा हजार कोटीची ऑर्डर बुक असणार आहे. यामध्ये प्रधानमंत्री ई बस सेवा अंतर्गत यांना अडीच हजार बसेस सप्लाय करायचे आहेत. म्हणजे अकरा हजारमध्ये जी ऑर्डर आहे त्यामधील अडीच हजार बसेस या पी एम ई बस सेवा म्हणजे प्रधानमंत्री ई बस सेवे अंतर्गत सप्लाय करायचे आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जे बी एम ऑटोचा शेअर हा खूप चांगला वाटत असला, यामध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे असं तुमचं मत असेल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.